उष्माघाताचा जिल्ह्यातला पहिला एक बळी सापडलेला आहे, काय सांगणार?
एक शेगावला जे 12 वर्षीय सहावीमध्ये शिकत असलेला संस्कार सोनटक्के याचा मृत्यू झालेला आहे असं Social मीडिया तसेच अकोला येथील एका खाजगी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली, परंतु ऑथेंटिक रिपोर्ट आम्ही आतापर्यंत मिळणं बाकी आहे. तो ऑथेंटिक रिपोर्ट मी आपले सामान्य रुग्णालय शेगाव येथील वैद्यकीय अधीक्षक आणि तालुका आरोग्य अधिकारी शेगाव यांच्याशी संपर्क केलेला आहे. ते त्याच्या रिपोर्टच्या बाबतीत माहिती घेऊन आपल्याला रिपोर्ट सादर करणार आहेत.
झालेला आहे का?
मृत्यूचं कारण अजून आपल्याला समजलेलं नाही आहे, परंतु प्राप्त माहितीनुसार उष्माघातानं मृत्यू झाल्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
ते काय उपाययोजना करायचं?
शक्यतोवर उन्हाची दाहकता बघता आपले काम सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस करावे. जर आपल्याला अतिमहत्त्वाचे काम असेल तर अशा वेळेस आपण बाहेर जात असताना एक आपल्यासोबत एक मोठा रुमाल तसेच छत्री आपण याचा वापर करावा आणि पाणी हे मुबलक प्रमाणात पिले गेलं पाहिजे. जर शक्य तेथे आपल्याला उन्हाची दाहकता वाढलेली असं वाटत असेल तर आपण कुठे एखाद्या झाडाखाली आसरा घेतला पाहिजे. तसेच जेव्हा केव्हा आपल्याला काही लक्षणं जाणवतील की बाबा मला ऊन लागलं आहे असं थोडंसंही आपल्याला जाणवलं तर आपण एक जवळच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये जाऊन एक डॉक्टरांकरवी तपासणी करून घेतली पाहिजे.